नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती
भाग 18. वायुतत्वाचा अनुभव घेतलेले महाबली अतिश्रेष्ठ साधक लेखकाला अजून भेटलेले नाहीत. लेखक हे सर्व स्वानुभवातून लिहित आहे. आकाशतत्वाची स्पंदनात्मक अवस्था म्हणजे वायुतत्व होय. एकच गती विरुद्ध दिशेने भ्रमण करते तेव्हा तिला काळ असे मानतात, परंतु काळ एकच आहे. पातंजल योगसूत्रात म्हटलेले आहे, अतीतानागतम स्वरूपतो सद्यभेदात धर्माणाम. अर्थात विरुद्ध दिशेने जाणारी गती भासमान झाली की काळधर्माची म्हणजे अतीत व अनागत म्हणजे भविष्य याची जाणीव होते. वास्तविक काळ एकच आहे आणि तो म्हणजे वर्तमान. वायुतत्वाचा साधक हनुमान, गरुड व नारद यांच्याप्रमाणे एकाच खंडात असूनही त्रिखंडात व वर्तमान काळात असूनही अतीतात अनागतात राहतो. वायुतत्वाचे असे कालातीत महान साधक नारद, गरुड आणि हनुमान हे आहेत. आकाशतत्वाचे अनुभव. काश म्हणजे संधारण करणे आणि आकाश म्हणजे अंतर्बाह्य संधारण करणे, आणि ते सुद्धा ब्रह्मांडाला एका क्षणात म्हणजेच क्षणरहित अवस्थेत. वायुतत्वाची स्पंदनरहित स्वस्थ अवस्था म्हणजे आकाशतत्व होय. याचे नासदीय सूक्तांमध्ये सुंदर वर्णन केले आहे. हे वैदिक ऋषींचे स्वानुभव आहेत. त्यांची शब्दातीत अवस्था शब्दबद्ध केलेली आहे. आकाशतत्वाचे व परातत्वाचे वर्णन खूप सुंदर आहे. त्यात वर्णिलेल्या अवस्थारहित अवस्थेचा अनुभवरहित अनुभव ज्या परमश्रेष्ठ साधकाला प्राप्त होईल तो धन्य होय. तो स्वतः परमात्माच आहे. तोच श्रीराम, तोच श्रीकृष्ण आणि तोच श्री विष्णू आहे. म्हणून वंगीय श्री रामकृष्ण परमहंस स्वतःला तोच राम आणि तोच कृष्ण मानत होते. वायुतत्वाचे अनुभव पार करून साधक आता स्थिर होतो. आता तो त्या परमपदापासून माघारी फिरत नाही. या परमहंस अवस्थेचे गीतेत वर्णन आहे, यद्गत्वा न निर्वर्तन्ते तद्धामं परमं मम. परंतु ही परमावस्था एकदम येत नाही. साधकाला प्रथम नीलचिन्ह असलेले वर्तुळ दिसते. नंतर ती निलिमा हळूहळू वाढत जाऊन साधकाच्या शरीरासहित सारा ब्रह्मांडमय बनतो. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या काव्यात या अवस्थेचे सुंदर वर्णन केलेले आहे. ते इच्छुकांनी अवश्य वाचावे. ते म्हणतात, हे आकाश निळे आहे, आणि परमव्योमसुद्धा निळे आहे. त्यांच्याबरोबर ज्ञानेश्वरसुद्धा निळा झाला आहे. तेव्हा मी आता कसे करू? आता मी उरलो नाही, आहे तो केवळ निलिमा. आकाशतत्वाचे योगी संत ज्ञानेश्वर महाराजांनी अति सुयोग्य व सुंदर वर्णन केलेले आहे. हा केवळ कल्पनाविलास नसून तो आकाशतत्वाचा प्रत्यक्ष अनुभव आहे. साकारपिंडी साधकाला हा अनुभव अगम्य आणि असह्य असतो. साकारपिंडी साधकांना प्रत्यक्ष चतुर्भुज देहधारी भगवंताची प्राप्ती हवी असते. म्हणून त्यांच्या अंतर्यामातील मनोरूप भगवान निराकारातून साकार बनून श्रीकृष्ण किंवा श्रीराम ही रूपे धारण करून सुदर्शन चक्र बासरीसह भक्तांना दर्शन देतो व त्यांची मनशांती करतो. एकच वस्तू, परंतु मनोव्यापारामुळे त्यात भिन्नता येते. मन नष्ट झाल्यावर साधक निराकारात जातो. तेथे अनुभवाचा अभाव आहे. केवळ अवर्णनीय आणि अनिर्वचनीय आणि अद्वैत अशी ती स्थिती आहे. म्हणून सर्व शून्य आहे. श्री विष्णू, श्रीराम आणि श्रीकृष्ण. पुराणामध्ये भगवान श्रीराम आणि श्रीकृष्ण यांना भगवान विष्णूचे अवतार मानलेले आहेत. त्या तिन्ही देवता आकाशतत्वाच्या नीलश्याम वर्णाच्या आहेत. आकाशतत्वाचे साधक आणि म्हणून देवतासुद्धा त्रिभुवन सुंदर दाखविलेल्या आहेत. आद्य शंकराचार्य, योगी संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, तुलसीदास आणि भक्त कबीर हे सर्व खरेखुरे श्रेष्ठ संत आणि योगी परमसुंदर होते. आकाशतत्वाच्या साधकांची संख्या फारच कमी असते. सर्वच जणांना राम किंवा कृष्ण यांचे दर्शन होऊ शकत नाही. कुरूप शरीर असलेल्या साधकाला आकाशतत्वीय देवतेचा दर्शन साक्षात्कार होऊ शकत नाही. जर त्याला दर्शन साक्षात्कार घ्यावयाचा असेल तर त्याला या शरीराचा त्याग करून पुढील जन्मात सुंदर शरीर मिळवले पाहिजे. जीवात्म्याला अनुरूप शरीरसुद्धा परिपूर्ण आणि सुंदर असले पाहिजे, कारण शरीर हे साधकाच्या ध्येयाचे उपकरण म्हणजे साधन आहे. परंतु सर्व सुंदर शरीराचे लोक चांगले साधक संत होतीलच असे नाही. वायुतत्वाच्या साधकाची वाणी मधुर असते. हीच गोष्ट आकाशतत्वाच्या साधकाची देखील आहे. त्यांची तृष्णा आणि क्षुधा अगदीच कमी म्हणजे आहे की नाही अशी होते. विश्वामित्र ऋषींनी भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांना बलातिबला विद्या शिकवली होती. त्यामुळे त्यांची क्षुधा तृष्णा नष्ट झाली होती. या सर्व कथांमध्ये sadhana रहस्य भरलेले आहे. द्रौपदीची सूर्यथाळी म्हणजे अशीच अवस्था होती. ती प्रत्यक्ष जड थाळी नव्हती. आकाशतत्वाच्या साधकाचे शरीर आकाशासारखे हलके फुलके होऊन जाते. लठ्ठ शरीर असलेली व्यक्ती साधक असूच शकत नाही किंवा आकाशतत्वाचा परमसंतही बनू शकत नाही. खरे योगी आणि संत हे सडसडीत शरीराचे असतात, मांसल नसतात.
आकाशतत्वाची sadhana साध्य केल्यावर साधक दूरदर्शन, दूरश्रवण आणि आकाशगमन करू शकतो. परंतु असे महान साधक इतरांसमोर आपल्या दिव्यावस्थेचे प्रदर्शन करीत नाहीत. त्यांची राहणी फार साधी असते. त्यांच्या दृष्टीने चमत्कार दाखवणे हा एक दंभ आहे. चमत्कार दाखविणाऱ्या तथाकथित महाराजांना संत न मानता ढोंगी मानले पाहिजे. खराखुरा संत किंवा योगी कधीही चमत्कार दाखविणार नाही. भक्तांच्या अवस्थेनुसार भक्तांना चमत्कार दिसतात. सूर्य प्रकाशतो, प्रकाश देत नाही, तद्वत संत चमत्कार दाखवित नाहीत. आकाशतत्वाचे साधक सर्वांतर्यामी असतात. ते दयाळू, सर्वानुभूती भगवान मानणारे, क्रोधहीन आणि निर्मम असतात. त्यांच्या दृष्टीने सर्व संसार भगवान रूप परंतु मायेने भरलेला असतो. म्हणून ते आत्मरूपात राहून संसार करतात, पण संसारात गुंतून पडत नाहीत. ते धन, सन्मान आणि द्वैत यांच्या पलीकडे गेलेले असतात. हे आकाशतत्वाचे अनुभव आहेत. आकाशतत्व जर एकच आहे तर त्या तत्वाचा अनुभव श्री विष्णू, श्रीराम आणि श्रीकृष्ण अशा भिन्न भिन्न देवतांच्या रूपाने का यावा? त्याचे रहस्य स्वरोदय शास्त्रात आहे. आपल्या शरीरात तीन योगनाड्या असतात. उजव्या बाजूला पिंगला म्हणजे सूर्यनाडी, डाव्या बाजूला इडा म्हणजे चंद्रनाडी आणि मध्यभागी सुषुम्ना नाडी आहे. सुषुम्ना नाडी उघडल्याशिवाय आकाशतत्व दर्शन होत नाही. सुषुम्नेमध्ये आकाशदर्शन म्हणजे श्री विष्णू दर्शन आहे. सुषुम्नेमध्ये थोडा चंद्रनाडीचा अंश असल्यामुळे कृष्ण दर्शन होते. म्हणून श्रीराम सूर्यवंशी आणि श्रीकृष्ण चंद्रवंशी दाखवलेले आहेत. या प्रकारे योग व नाडी यांचे ज्ञान असणाऱ्या शास्त्राला स्वरोदयशास्त्र म्हणतात.
भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.